ए बाबा, चिंबोर बघ. गाईज, दे चिंबोर. थांबा थांबा. गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर गाईज, जस्ट उठलोय आम्ही आणि डायरेक्ट बाहेर निघलोय. पाऊस बिऊस थांबलाय नाही, साबण बिबण काहीच नाही आणले अंगाला. ए माझी चप्पल आण, चप्पल सांग त्याला. चप्पल घेऊन जाता भाई. हो दे मध्ये तुझी दे दे. हा मग कशाला भाई, बा पाणी बा.
भरले पाणी भरले.
हा चार्जर असेल तिथं असेल.
लाईट आली का?
चाल ना, चिंबोरा पकडा जायचंच ना पुढं. मग इथे तरी काय लाईट आहे तर काय तर चाल दरायला निघू आपण, म्हणजे लवकरच निघायचं फार्म हाऊसवरून. जास्त थांबायचं नाही आपल्याला. अरे रविवार संपला, पोरांच्या उद्या शाळात शाळात आमच्या पोरांच्या उद्या, आमच्या नाही काहीच, म्हणून काहीच नाही.
आई जवली भिजलो लगेच.
चला सगळी पोरं रेडी वेडी होऊन द्या, मग डायरेक्ट जाऊ चिंबोरी पकडायला. आता यो काय बाई ऐकतच नाही, याला पवतच आहे. पण आमचा बायचा असा शॉक झाला काय स्विमिंग पूलला होला तो तोच चालू ठेवलेला, अख्खा पाणी बाहेर गेला.
पाणी आटला.
जाऊन दे, असं बी काय आता मजा करायची होती, मजा केली. पण यो मेन होता, तोच फ्लॉप गेला अख्खा. चला पोरा लवकर उठा. आला रातचे झोपले नाही काय उठते. मी कडक झोपलेला रातचे चार.
कळलं का ना? बैल आकला झाले व्हिडिओ माझ्या
बाई गोराची सवय आहे. हे बघ चप्पल कोणी कोणी घातलेली, हे बघ खरली चप्पल माखली नाही, ही बघ खरवली तुम्ही. ज्या आयला चप्पली घालते ही चप्पल घालते ला या असं का कोण घालते ही चप्पल? ही बघ, ही बघ निसकोली डायरेक्ट. आला तर इकडे चल लगेच, काय पण नाही करू यो बा मला काय करते का, त्याला फटाफट निघूया आता. काय आता आम्ही निघलोच. आणि हे बघा आमचे पब्लिक बाबा आवरी त्यांना चिंबोऱ्या पकडा चालले. वाटायला तरी येतील का, पहिले भेटल्या पाहिजे त्यांना. आलो आलो तर ओमकार यार एक टाइमपास निघाला. कपडा बघा आणि असा ब्रँड घालतो तो, US Polo, US Polo या असा मचवतो, यांचा ब्रँड मचवतो पाहिजे तो. यावरी त्यांना चिंबोरा पकडा झालाय म्हणून.
एक भेटणार नाही, एकाला पकड देत नाही, एकालाही पकड देत नाही.
ए थांब ना, पण होती नको लावूस
आपण मागा म्हणून आपण पकडतो.
अरे तू त्या चिंबोऱ्याला मोठेला पकडते त्याला आईच्या गावात. हे पण आपले त्या मग चिंबोऱ्यात पकडतो पहिले, चिंबोऱ्या पकडून कुठं गावदीच्या शेतान चोरायला यायचो.
आता बिल्डिंग झाली.
याला आता झालं नाही ती बिल्डिंग ही.
बिल्डिंग.
आता शेतात नाही दिसत आमच्या इथं, म्हणून आम्ही इथे फिरायला निघला.
आता सोनामीच्या पायाच्या खाली आले.
इकडे जरा बरा बरा वाटतं. आणि काय आवरी गँग घेऊन येऊ. काल तर सीन भारी होता. यो यो फार्म हाऊस भारी.
ते कुठे गेले?
किती फार्म हाऊस आहे तिथे? 40-50 फार्म हाऊस आहेत काय? लहान ज्या आला 2 दिवसात तो फार्म हाऊसच आहे इथे. तिकडे एक, इकडे एक. आम्ही फिरता इथल्या गल्ली गल्ली निशा, तिथं मजा आहे. आता इकडच्या नंतर आम्ही इथलं लवकर निघणार आहे आता. आणि मग नंतर आमचा मलंगडला जायची प्लॅनिंग आहे. बघू आता काय होतं, जातो का टायमावर कॅन्सल बनवल किंवा टायमावर जाऊ पण शकतो.
टायमावर कॅन्सल होईल.
तू ओमकार निघलो तू दिवशी?
रेडी आहे.
मी पण रेडी आहो. आता त्या विप्ले याच्यावर आहे, तो येते का नाही.
तूच येशील मला दुसरं.
तो जर आला तर मी पण जाण, मी जर आलो तो पण येईल, असं आहे सीन. तर चला आता बघूया, पुढं पुढं जाऊया, मस्त चिंबर विंबर पकडूया आणि मग भेटूया. तो एक फार्म हाऊस. अरे भाई किती फार्म हाऊस आहेत. फोटो बिटो काढ, फोटो बिटो काढ. काय हे पण फार्म हाऊस भारी होता. मग काय कडक होता ना रे, असं चालायला लागतं शेता शेतांशा कडक होता रे फार्म हाऊस. मोठा चिंबोरा पकड, गोणी पण ना बसणं पकड झाला. ए ब ब नको आमचं, तुमचं आई, तुमचं आई. ए बाबा चिंबोरा बाबा बाबा ए पुरा बाबा मस्त नको. ओमकार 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 म्हशी होते ना. अरे ओमकार इथे राहत भाई तुम्हाला आज तर म्हणजे कसं ही बघता पण कशी.
हा.
मामा बोलतो तू घाबरू नको, तो पाडू बघतो, पाडूच आहे ना तो, बघतो बघ असा तो.
ते घाबरल्या.
ए घाबरतो म्हणजे यो काय म्हशीवाला आमच्या घरी
नाही.
तरी भीती वाटते. ओमकार काय काय उरवला लय लांब उरवतील. हे बघ कशी बघते
त्या पोरं येणार रे.
म्हणून का माझी नको तर असं आहे काय?
तिला वाटतं माझ्या पोराला घ्यायला आले काय.
ती बघते बघ कशी. बाबा तर यांच्या पुरं ना म्हणजे पलाला भेटत रे.
तू आज का तुझ्यामुळे चिखल उडतो माझ्या पायावर.
बघतो मग कशी आपल्या तो बाबा
मी नाही.
ओमकार थांबा.
टाइमपास होता लगेच.
बघा, या अंगावाले टाइमपास आमचा बेकारवाला टाइमपास. मोठा चिंबोरा भेटेल आम्हाला.
ते किसर जाणे का?
ए मी सगळ्यांना पहिले होतो हा पलाला. हे कुठे भेटेल तिथं चला पटापट. फॅमिली. गाईज आता आम्ही घुसलोय चिंबोरा बकराला, पण चिंबोरा आम्हाला काही दिसत नाही इथं.
येणार रे.
ए आपल्या ये चल. हाय हाय ही आण आण आण. ए त्याला सल्ले घे, सल्ले दे.
इकडे इकडे इकडे. नाही.
पकड पकड पकड. गाईज दे दे चिंबोर. थांब थांब.
अरे आलाय ना रे.
दे ना. अरे थांब ना, यायला घालवली ती पण.
तुझ्या यायला कसं पाय रे जवळ सारखे रे.
असं दाबू
जा ना तुम्ही आलं गेलं शोधा ना.
कुठं दिसतं तुला?
ज्याला आवरा फास येत तिकडे रल के.
कसं रे इस्पिक ते एकटा चिंबोरा बकराला
अरे भाई आवरे पाय रुपतान.
एकटा दे ना. चौका चौका त्यांना कसं गाण मारायला. गाइस हम घर जा रहे, बाय बाय टाडा. ए खड्डा आहे मधीन, खड्डा आहे यो पारले तर
बस ना मांडी घालून इथे.
माडी घालून बसला. ए कमवता तरी तो भाई लोलान टाकून तरी अल बँड. आपण मी पण मागे तिथं मज बघितलं तेव्हा पळालेलो असंच. चला काय आता फटाफट ट्रेन बिन पकडूया, घरी बिरी जाऊया आणि घरी गेल्यावर डायरेक्ट भेटूया.
रिएक्शन फक्त.
गाईज जस्ट आलो घरी. पप्पा गुड मॉर्निंग. पप्पा पप्पा good morning, have a nice day.
दुपार झाले.
आता चिल्ली बनवले काय?
काय नाव करतो म्हणजे काय? त्या दिवशी नव्हतं बनवला का?
Yes guys, पोऱ्या
दोन दिवस झालं आला नाही तर तुम्ही बिर्याणी लगे Chinese.
Chinese. Yes, I can understand my mummy's प्रेम. मम्मीचा प्रेमच तवर आहे. काय पप्पा? पप्पा गुड मॉर्निंग पप्पा, have a nice day. चला गाईज पहिले फ्रेश होतो, म्हणजे फ्रेश होतो म्हणजे फ्रेश होतो आणि मग नंतर खातो म्हणजे खातो, मस्त बसतो, आराम करतो आणि डायरेक्ट झोपतो. कारण की एवढी मजा केली, एवढी मजा केली काल रात्री. आणि आज सकाळी चिंबोरी वगैरे गेलो, चिंबोरीत नाही भेटल्या. चिंबोरी भेटायला पाहिजे होत्या पण नाही भेटला आपल्याला, राहून दे. अंडरस्टँडिंग झाली थोडीशी. चिंबोरी बेडा चिंबोरी. आणि शुभमला मी बोलवलं घ्यायला आणि विठ्ठलवाडीला ट्रेन थांबली. शुभम भाई ट्रेन जवळ जाऊन तिकडे जाऊन थांबले. मला वाटलं एरिया का तिथं थांबचे अर्धा तास, म्हणून रिटर्न फिरून आलो.
झालं ना?
विठ्ठलवाडी नाही हो. अरे बघताय कसं भावा, विठ्ठलवाडी कसं बोलून मी त्याला? कल्याण स्टेशनला बोललेलं त्याला मी. विठ्ठलवाडी स्टेशनच नसेल माहित त्याला तर कसा येईल तो? काय बाप्पा बात करता, विठ्ठलवाडी स्टेशन ना माहित?
पोलिसांनी सोडला का त्याला तिथे?
बाप्पा, डर के आगे जीते, डर के आगे जीते बाप्पा. चला काही पहिले फ्रेश बिश होतो आणि मग डायरेक्ट जेवताना तुम्हाला भेटतो.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।